गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता गणेश चतुर्थी थोड्या दिवसातच आली आहे आणि गणेशाला आपल्या आवडणारा पदार्थ म्हणजे कोणता हो? मोदक. मोदक तर हर प्रकारचे होऊ शकतात बरं का. हे आपल्या किचनच्या बायकांनी तर ना पुरेपूर असं दाखवून दिलं आहे. तर खव्याचे मोदक, खोबऱ्याचे मोदक, अमुक मोदक, तमुक मोदक, म्हणून आपण तर का मागं राहायचं, म्हणून मी तयार केले आहेत घरच्या साहित्यामध्ये रव्यापासून छान असे मोदक. तर अगदी आपण रव्याचा लाडू असतो ना त्याच पद्धतीने हे मोदक करायचे. इथं घेतले एक वाटी रवा, पॅन ठेवला आहे गरम करायला आणि त्या पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि तूप 1 चमचा किंवा तूप जास्त तुम्ही घातलं तरीसुद्धा चालतं. आणि ते तेल आणि तूप गरम झालं की त्यामध्ये घालायचा 1 वाटी हा रवा. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त करू शकता. तर आता हे जा गणेश चतुर्थी आली आहे म्हणून इथं मोदकाचं इथं हे केलं आहे मी. तर हा रवा आहे तो भाजण्यासाठी मला 12 ते 15 मिनटं लागला आहे. हे गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेम हा रवा छान असा भाजून घ्यायचा. कारण पहिल्यांदा हा पांढरा शुभ्र दिसणारा रवा थोडा थोडा लालसर होऊ लागला बघा. अशा पद्धतीने हा रवा छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे ह्यामध्ये पाकसुद्धा छान शिरतो आणि रसरशीत असं लागतं. तर आता काय करायचं, रवा भाजला आहे तो ठेवला आहे बाजूला काढून एका ताटामध्ये आणि आता चालू करूया पाक तयार करायला. तर आपण ज्या वाटीनं रवा घेतला होता ना त्याच वाटीनं अर्धी वाटी इथं साखर घेतली, पाक करणार आहोत. आणि अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी घेतलं की पाक हा व्यवस्थित होतो 1 वाटी रव्यासाठी. आणि आता हा पाक आहे ना आपण लाडवाला करतो ना तसाच लाडूच हो, फक्त मोदकाच्या साच्यामध्ये घातलाय म्हणून तो मोदक झाला. तर एक तारी पाक तयार करून घेणार आहे. ह्यामध्ये घालायचे विलायची आणि आता हे पाक आहे तो 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार होतो. तर गॅसची फ्लेम ही पहिल्यांदा मोठ्या फ्लेमवर उकळून घ्यायचं आणि नंतर लो फ्लेमवर हा पाक छान असा शिजवून घ्यायचा. तर हा पाक कसा आला समजायचा, तर आता ह्यामध्ये हे ना उलात नाही ना त्यावर एक चांगले शेवट जर थेंब आहे ना असा तार धरली तर समजायचा आपला पाक रेडी झाला आहे. तर दुसरी पद्धत म्हणजे काय, आपल्या बोटावर घ्यायचं आणि बघा असं बोटावर घेतलं ना एक तार दिसते तुम्हाला, ह्या तार दिसली की समजायचं एक तारी आपला पाक तयार झाला आहे. रव्याच्या लाडवासाठी एक तारी पाक आहे ना व्यवस्थित आहे. तर हे आहे तो आता झाला आहे पाक रेडी आणि त्यामध्ये घालायचा आता हा रवा. गॅस बंद करायचा बरं का नंतर, हे काय पाक तयार झाल्यानंतर म्हणजे पुढे जाण्याची शक्यता असते. रवा घालून घ्यायचा आणि मिक्स करून द्यायचं. तर बरेच आपण आता मोदकाच्या रेसिपी बघणार आहोत, त्यामधलीच मी पहिल्यांदा करत आहे घरच्या साहित्यापासून रव्यापासून असं मोदक. तर मोदक तर अनेक प्रकारचे आहेत, आपण जरा थोडेसे जे आपल्याला जमतील असे आपण मोदक तयार करणार आहोत, म्हणजे प्रत्येकालाच. आता हे पाक घालून छान असं मिक्स करून घ्यायचं रवा हे आणि एक 5 मिनिटासाठी ठेवायचं. आणि 5 मिनिटांनंतर बघा ह्यातलं छान असं मुरलं जातं, जास्त पुढं जाता कामा नये ह्याचं पण लक्ष द्यायचं. पुढे गेला की एकदम खरबरीत होतो. तर पुढे गेलं तर काय करायचं, त्यामध्ये दूध घालायचं आणि थोडंसं गरम करून तुम्ही मोदक केले तरी सुद्धा चालतात.
तर माझ्याकडे आहे ते मोदक मशीन आहे, ते आपल्या सगळ्यांच्याकडेच असतं आता. त्यामध्ये मी घालून हे लाडू केलेत. आता हे आहे ते तुम्हाला गौरी पुढंसुद्धा ठेवू शकता आणि गणपती पुढंसुद्धा ठेवू शकता, दोन्हीसुद्धा तुम्हाला उपयोगाला आहेत. आणि हे आता बघा छान असं साच्यामध्ये घालून घ्यायचं इकडे तिकडे आणि मध्ये दाबून आपला झाला हे गणपती बाप्पाचा लाडका मोदक रव्यापासून छान केला आहे. पहिल्या दिवशी आपण हा मोदक रव्यापासून तर असे हे करून घ्यायचं. तूप घातलं आहे, तुम्ही नुसतं तूप घालून सुद्धा भाजून घेतला तर चालतो रवा. तर आपण आता उद्या तयार करणार आहोत ओरिओ बिस्किटपासून बिना गॅस पेटवता मोदक. तर मोदकाचे भरपूर आहे प्रकार आपण ह्या सोनाली किचनमध्ये बघणार आहोत. तर हा झाला आहे आपला मोदक छान असा गोलू मोलू. तर तुमच्या गौऱ्यांपुढं सुद्धा ठेवू शकता आणि गणपती बाप्पाला नैवेद्याला सुद्धा ठेवू शकता. तर अगदी साधा सिंपल आहे ही रेसिपी, कोणीसुद्धा तयार करू शकते. घरामधले सर्व साहित्य आहे आणि त्या घरामधल्या सर्व साहित्यामध्येच हा मोदक तयार केला आहे. खूप छान टेस्टला पण होता. म्हणजे अगदी रव्याचा लाडू तुम्हाला करायचा असेल ना, अशाच पद्धतीने करा. आणि मी केलेत मोदक. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.